सोलापूर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या सुरक्षा रक्षक महामंडळ याच्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात या ठिकाणी पुणे विभागीय आयुक्ताने प्रशांत वंजारी साहेबाने जो सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी जो जी कारवाई केली पुण्यामध्ये, खरं तर साहेबाचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्याच पद्धतीनं या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये जे झालेल्या सुरक्षा रक्षकाच्या भ्रष्टाचाराच्या विरोधातही आपण असेही ठोस पाऊल उतर उचलावे. या ठिकाणी ज्या पद्धतीने आमच्याकडे लिस्ट आहे त्या लिस्टवर वरचे लोक न घेता या ठिकाणी पैसे घेऊन अनेक लोकांची भरती केलेली आहे. असे जवळपास एक पंधरा ते सोळा लोक या ठिकाणी माझ्याकडं माहिती अनुसार पुराव्यानुसार आहेत. तर या ठिकाणी माननीय वंजारी साहेबांनी जे कारवाई केली की की जेव्हापासून या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळ महामंडळमधून ते भरती झाले आणि आतापर्यंत त्यांच्याकडे दंडात्मक कारवाई करून या ठिकाणी जे अधिकारी ज्यांनी शासनाला फसवले त्या लोकांवर कारवाई झालेली आहे. त्याच पद्धतीनं कारवाई या ठिकाणी सोलापूर सहाय्यक सहाय्यक आयुक्त कामगार सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालयामध्ये झालेल्या सुरक्षा रक्षक महामंडळ भरतीतर्फे प्रत्येकाला या ठिकाणी नोकरीची अपेक्षा आहे. प्रत्येकजण गोरगरीब लोक आहे, ती प्रत्येकजण हालाकीचं जीवन जगते, त्यांनासुद्धा या ठिकाणी असं वाटतं की मला कधी नोकरी मिळेल. अनेक लोक बेरोजगार आहे. चारशे वीस लोक इथं लिस्टवर असताना जवळपास यांनी वीस ते पंचवीस लोक पैसे घेऊन या ठिकाणी भरती केलेले, ते तसे पुरावे या ठिकाणी माझ्याकडे आहे. आज आम्ही आलतो माननीय कामगार आयुक्त, परंतु ते मंगळवारी आणि बुधवारी असतात या ठिकाणी आम्हाला समजलं. तर आम्ही जे पुणे विभागीय विभाग सुरक्षा रक रक्षक वंजारी साहेब यांनी जे कारवाई केली ते पत्र आणि हे सगळे पुरावे आणि हे लिस्ट आम्ही या ठिकाणी माननीय कामगार आयुक्त साहेब यांना झोले साहेबाला देणार आहे आणि आम्हाला साहेबाकडून या ठिकाणी कारवाई अपेक्षित आहे. कारण अशा पद्धतीनं भ्रष्टाचार चालला आहे की हे गेंड्याचे कातडे घालून या ठिकाणी भ्रष्टाचार करतात आणि या ठिकाणी अनेक लोकांना बेरोजगार करून ज्याचा वशील आहे, जे आमदार खासदार यांनी एक फोन केला दबाव टाकून या ठिकाणी हे शासनाचे लोक आहे का कुणाचे नोकर आहेत हा आम्हाला मोठा प्रश्न पडला आहे. जर कारवाई नाही झाली तर या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक महामंडळामध्ये जे काही लिस्टवर लोक आहेत त्या लोक आमच्या संपर्कात आहेत, त्या सगळ्या लोकांना या ठिकाणी मी आवाहन करतो, विनंती करतोय, आपण आपल्याला नोकरी जर पाहिजे असेल तर आपण प्रत्येकाने या ठिकाणी आमच्या संघटनेकडे संपर्क साधावा. आपण या ठिकाणी सहाय्यक आयुक्त कामगार यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन या ठिकाणी आपण करू आणि तुम्हाला लवकरात लवकर ह्यांनी जे भ्रष्टाचार करून जे लोक घेतल्यात त्या लोकाला काढून त्यांच्याकडनं वसूल पैसे वसूल करून या ठिकाणी तुम्हाला जे काही लिस्टमध्ये तुम्ही आहेत त्या लोकाला मी स्वतः या ठिकाणी संघटनेच्या वतीनं आपल्यास कामाला घेण्यास यांना भाग पाडल्याशिवाय मी राहणार नाही.